उद्धव ठाकरे पुन्हा आज विदर्भाच्या दौऱ्यावर आहे. खरं तर यवतमाळ आणि वाशिम लोकसभा मतदारसंघाचा ते दौरा करणार आहे. शिवसेना फुटल्यानंतर जे आहे भावना गवळी जे आहे खासदार होत्या, या 5 टर्म ज्या खासदार राहिलेल्या त्यांनी शिवसेना सोडून जे आहे शिंदे गटामध्ये सामील झाले आहे. तसेच जे आहे दिग्रसचे आमदार जे आहे संजय राठोड हे सुद्धा शिंदे गटासोबत गेले. त्यामुळे कुठेतरी त्याच मतदारसंघामध्ये जे आहे या 4 सभा जे आहे उद्धव ठाकरे घेणार आहे. सुरुवातीला जे आहे राळेगाव आणि त्यानंतर पुसद आणि कारंजा लाड आणि वाशिम या 4 ठिकाणी जे आहे उद्धव ठाकरेंची जे आहे सभा होणार आहे. ज्या पद्धतीने शिवसेना गेल्या काही काळामध्ये विदर्भामध्ये खरं तर त्या जागेवर शिवसेनेचा एक जो होता गड मानला जात होता, मात्र जिथे फूट पडल्यानंतर जो आहे पक्षात फूट पडल्यानंतर जे आहे कुठेतरी तो गड कमकुवत झाला आणि तोच कार्यकर्त्यांना पुन्हा जागा करण्यासाठी जे आहे उद्धव ठाकरेंचा दौरा होते आहे. काय सांगाल, उद्धव ठाकरेंचा दौरा होते आहे, अनेक वर्ष तो मतदारसंघ होता शिवसेनेकडे होता, मात्र फूट पडल्यामुळे कुठेतरी तो कमकुवत झाला, पुन्हा कार्यकर्त्यांमध्ये नवा जोश भरला जात.
काही कमकुवत झालेला नाही आणि 25 वर्षापासून आमची ही सत्ता होती, म्हणजे ओरिजिनल शिवसेना ही तिकडे होती आणि याचा कब्जा घेण्याकरिता किंवा ते पूर्ण शिवसैनिक ते आमच्यासोबत आहे. फक्त नेते हे मिंदे गटामध्ये 50 खोकाच्या लालचकरिता गेलेले आहे. संपूर्ण शिवसैनिकांचा उत्साह आहे. नागपूरमध्ये पण तुम्ही बघत आहात, वर्धामध्ये पण आता दौरा होईल, साहेब जातील रस्त्यावर, तुम्ही बघा तिकडचे शिवसैनिकांचे फोन येऊन राहिले, ते पण स्वागत करण्यासाठी इच्छुक आहेत आणि तिकडे पण आता जात आहेत साहेब. तिकडे पण आमच्या यवतमाळ ही आमची 25 वर्षापासून आमची भागीदारी होती आणि ती आमचीच राहणार आणि त्या नेत्यांना त्यांची जागा दाखवल्याशिवाय शिवसेना राहणार नाही.
कुठेतरी भावना गवळी ज्या होत्या त्या खासदार राहिल्या, मात्र शिंदे गटात गेलेल्या आहे. संजय राठोड जे नेते होते तुमच्याले ते सोडून गेलेले आहे. कसा पाहता तुम्ही तो मतदारसंघाकडे, कारण की आता कुठेतरी मोठे नेते तिथं राहिले नाही, मोठे चेहरे नाही आहे.
तुमच्याच वाहिनी माध्यमातून तो भावना गवळी यांचा आत्मविश्वास डगमगलेला आहे. आम्ही बघत आहोत त्यांचे आणि संजय राठोड यांचे भांडणं सुरू आहे आणि भारतीय जनता पार्टी त्यांच्या पण घात करत आहे हे तुम्ही बघत आहात. आणि कारण की प्रत्येक शिवसैनिक हे नेते आपसमध्ये भांडत आहे आणि भारतीय जनता पार्टी त्या सगळ्या लोकांना, भारतीय जनता पार्टी स्वतः त्यांच्यासोबत गद्दारी करत आहे आणि शिवसेना आपली सत्ता काबीज करेल. कारण की प्रत्येक शिवसैनिक, फक्त मी म्हटलं ना नेते गेलेले आहे, शिवसैनिक हा उद्धवजी साहेबांसोबत आहे आणि विजय ही फक्त आमची. आम्ही कोणाला उभा करू, साहेबांनी ज्याला पण आशीर्वाद दिला तो तिकडे खासदार होईल. भावना गवळी आणि संजय राठोड यांची जमानत जप्त आहे असा मी एक शिवसैनिक म्हणून सांगतो.
कसं पाहता, 4 ठिकाणी सभा घेणार आहे उद्धवजी, चारही ठिकाणी कशी सभा होणार आहे, कार्यकर्त्याशी संवाद साधणार आहे?
एकदम गाजलेली सभा होणार आहे, सगळे उत्साहामध्ये आहे. यवतमाळची सभा आज पूर्ण वृत्तवाहिनीमध्ये तुम्ही बघाल, तुम्ही आता ते सगळे रिपोर्टिंग करणार, सगळे लोक उत्साहित आहेत. पूर्ण यवतमाळ साहेबांच्या स्वागताकरता उत्साहित आहे आणि बाकी नेत्यांना भावना गवळीला आणि संजय राठोड यांना त्यांची जागा दाखवणार आहे, आज शिवसैनिक दाखवणार आहे आणि उद्धव साहेबांसाठी तत्पर आहे.
महाविकास आघाडीमध्ये जी आहे रामटेकची जागा होती ती मागण्यासाठी प्रयत्न सुरू आहे. काय तुम्हाला भेटणार आहे की इतर कोणाला जाणार आहे, कारण की बाकी पक्ष तिथं दावा करत
नाही, हा मुद्दाच नाही. रामटेक आमचीच आहे, आम्हालाच भेटणार आहे. तुम्ही बघून राहिले तुमच्या वृत्तवाहिनीतून माध्यमातून आम्ही वाचत आहोत आणि बघत आहोत की 23 जागावर आम्ही ठाम आहोत. म्हणजे हे रामटेकची सोडून अजून जागा जी आम्ही काही हारलेली होती मागं ती पण आमच्याकडे आहे. तर म्हणजे रामटेकमध्ये काही समझोता होणार नाही, पक्षाकडून काही आदेश आलेला नाही आहे आणि आमचे लोक जे आमचे लोक आहेत ते तयारी करून राहिले, पूर्ण शिवसैनिक जुमलेले आहे तिकडे आणि रामटेक लोकसभा हे आम्ही जिंकू त्याच्या पण आम्ही विश्वास देतो.
नक्की तो उत्साह आहे तो आपल्याला जो आहे शिवसैनिकामध्ये पाहायला मिळतो आहे, कारण नेते गेले असले तरी कार्यकर्ते अजून आहे, त्यामुळे जो नेता तिथं सर्वसामान्य कार्यकर्ता उभा करेल तोच तिथे खासदार म्हणून निवडून येईल असा विश्वास जो आहे तो शिवसैनिक जो आहे आपल्याला बोलून दाखवत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सौरभ भोलेसह Parag Doble, Saam TV news, Nagpur.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.